Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सध्या विधानसभेचे विशेष अधिवेशन चालू आहे. विशेष अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी आज दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी Rahul narvekar यांची विधानसभेच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यांची सलग दुसऱ्यांदा विधानसभेच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. Rahul narvekar यांची विधानसभेच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली असून नवनिर्वाचित विधानसभा अध्यक्ष Rahul narvekar यांचे देवेंद्र फडणवीस यांनी सर्व नवनिर्वाचित आमदारांच्या वतीने तसेच राज्यातील 12 कोटी जनतेच्या वतीने अभिनंदन केले आहे.
विधानसभा अध्यक्षपदी आपली म्हणजेच श्रीयुत Rahul narvekar यांची पुन्हा एकदा फेरनिवड झाली, त्याबद्दल मी तमाम विधानसभेच्या सदस्यांच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या वतीनं आपलं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे विरोधी पक्षाचे देखील मी आभार मानतो की विरोधी पक्षाने या महाराष्ट्रामध्ये काही अपवाद वगळता सातत्याने बिनविरोध अध्यक्षाची निवडणूक करण्याची एक परंपरा आहे. त्या परंपरेचा मान राखत आपल्या निवडीला पूर्ण समर्थन हे दिल्याबद्दल विरोधी पक्षाच्या सर्व सदस्यांचे आणि गटनेत्यांचे मी मनापासून आभार मानतो.